नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बीड जिल्ह्यातील पोलीस पाटील पद भरती याची जी काही जाहिरात आहे, ही जाहिरात आज दिनांक 19/1/2026 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या जाहिरातीमध्ये आपल्याला सविस्तरपणे ही जाहिरात बघायची आहे, ज्यामध्ये जाहिरात आल्यापासून ते आपला जो काही मुलाखत आहे म्हणजेच जी काही निवड यादी आहे तोपर्यंत आपण तुमच्यासोबत राहणार आहोत, ज्यामध्ये आपण सविस्तरपणे तुम्हाला सर्व माहिती जी आहे ती पाठवली जाणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना उमेदवारांना फॉर्म भरायचा आहे त्यांनी या वेबसाईटवरती जाऊन फॉर्म भरायचा आहे किंवा ही जी काही वेबसाईट आहे या वेबसाईटवरती वेळोवेळी भेट द्यायची, जेणेकरून तुम्हाला ज्या संदर्भामध्ये काही अपडेट असतील हे अपडेट तुम्हाला त्यामध्ये पाहायला मिळतील. आता आपण पाहूयात. बघा, ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात जी आहे, सुरुवात कधीपासून चालू झालेली आहे, तर आज रोजी दिनांक 19/1/2026 पासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. आणि ही फॉर्म भरण्याची जी काही शेवटची तारीख असणार आहे, ही शेवटची तारीख असणार आहे 30 जानेवारी 2026, म्हणजे 30 जानेवारी पर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येऊ शकतात. एखाद्या वेळेस ऑनलाईन अर्ज भरण्याची जी काही तारीख आहे ती खूप कमी वेळामध्ये किंवा एखाद्या वेळेस बाय चान्स एखाद्या दिवसाने वाढू शकते, हे पण लक्षात असू द्या. परंतु सद्यस्थितीमध्ये तुम्हाला जे काही फॉर्म भरायचे आहेत त्याची तारीख आहे 30 जानेवारी. त्यानंतर उमेदवाराचे अर्ज छाननीची व पात्रता उमेदवारांना प्रवेशपत्र निर्मित करण्याची संबंधित उमेदवारांनी संकेतस्थळावरून प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यावे. म्हणजे तुम्हाला जे काही तुमचे हॉल तिकीट असणार आहेत पेपरसाठी असणारे, हे हॉल तिकीट तुमचे 2 फेब्रुवारी ते 6 फेब्रुवारीच्या दरम्यान तुमचे हॉल तिकीट जे आहेत हे हॉल तिकीट जनरेट होणार आहेत, लक्षात असू द्या. सर्व जिल्ह्यातील भरती, हे पण महत्वाची नोट्स लक्षात ठेवा. सर्व जिल्ह्यातील भरती जी आहे पेपर, हा पेपर एकाच दिवशी होत असतो, त्यामुळं तुम्हाला सर्व उमेदवारांना एकाच दिवशी पेपरला जायचं आहे. त्यानंतर लेखी परीक्षेचा दिनांक चौथ्या नंबरला आपण पाहू शकता. तुमचा जो काही पेपरचा दिनांक आहे तो सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे, जो आहे 22 फेब्रुवारी. म्हणजे तब्बल आजपासून तुम्हाला एक महिना 2 दिवसाचा किंवा 3 दिवसाचा कालावधी तुमच्यापर्यंत आहे, ज्यामध्ये तुम्हाला परीक्षा जो पेपर असणार आहे 80 मार्काचा, ज्यामध्ये 80 गुण असतात, या 80 गुणासाठी पेपर होत असतो आणि 20 गुणांसाठी तुमची काय होत असते, मुलाखत होत असते. यावरून तुमची निवड यादी जी काही आहे ती निवड यादी लागली जाते. जसं की जालना या शहरामध्ये किंवा जालना जिल्ह्यामध्ये पेपर झाला होता, यानुसार आपण हे सांगत आहोत आणि तसंच तुम्हाला पुढे समोर त्याचा पॅटर्न दिलेला आहे.
त्यानंतर प्रथम उत्तर तालिका म्हणजेच त्याला आपण आन्सर की प्रसिद्ध करणे असं म्हणतो. ज्या दिवशी पेपर होतो त्या दिवशी तुम्हाला त्याची आन्सर की संध्याकाळी 6 वाजता ही प्रसिद्ध केली जात असते आणि तुमचे जे काही उत्तरं दिलेले आहेत हे उत्तरं तुम्हाला त्यावरून पाहता येतील. तसेच आपण पेपर झाल्याबरोबर अर्ध्या तासामध्येच तुम्हाला संभाव्य उत्तरपत्रिका जी काही आहे ही संभाव्य उत्तरपत्रिका देणार आहोत. त्यामुळं तुम्हाला चॅनलला जॉईन करायचं आहे आणि दररोज सुद्धा आपण दररोज तुम्हाला मार्गदर्शन पण करणार आहोत, प्रश्न पण घेणार आहोत, हे पण लक्षात असू द्या. पेपर पण घेणार आहोत, ज्यामध्ये तुमच्याकडून आपण जवळपास 900 प्रश्नांची तयारी, 1000 प्रश्नांची, 900 प्रश्नांची जी काही तयारी आहे ही 900 प्रश्नांची तयारी करून घेणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला सर्व पेपर जे आहेत हे 80-80 गुणांचे 10 पेपर यामध्ये आपण तुमच्याकडून घेणार आहोत. त्यानंतर जालना जो काही पेपर झालेला आहे हा जालना पेपरचं विश्लेषण तसेच पूर्ण पेपर सुद्धा तुम्हाला यामध्ये आपण देणार आहे. त्यानंतर पुढचा आहे तुमचा लेखी परीक्षेचा निकाल घोषित करणे. तुम्हाला तुमचा लेखी परीक्षा जो काही आहे ह्या लेखी परीक्षेचा निकाल तो 24 तारखेला देणार आहे, हे लक्षात असू द्या. म्हणजे मधला जो काही एक दिवसाचा गॅप आहे ज्यामध्ये तुम्हाला आक्षेप असतात, काही प्रश्नाबद्दल जर तुमच्याकडे आक्षेप असतील तर तो आक्षेप तुम्हाला त्या 23 तारखेमध्ये द्यायचा आहे, जेणेकरून त्यावरून तुमचे जे काही प्रश्न आहेत हे प्रश्नांचं मार्क जे आहे त्यासाठी खाली वरवरती किंवा एखादा प्रश्न कमी जास्त झालेला असेल, चुकला असेल तर त्यामध्ये तुम्हाला आक्षेप घेता येतो. 7 नंबर आहे मुलाखतीस पात्र होणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणे. मग 24 तारखेला जे काही 24 फेब्रुवारी असेल ह्या 24 फेब्रुवारीला तुमची मुलाखत असणारे पात्र असणारे जे काही विद्यार्थी आहेत या उमेदवारांची इथं यादी प्रसिद्ध होणार आहे. तसंच मुलाखतीचा जो काही दिनांक आहे तो असेल तुमचा 25, बघा 25 फेब्रुवारी ते 28 फेब्रुवारी दरम्यान तुमच्या मुलाखती होणार आहे. त्यामुळे सर्व उमेदवारांनी मुलाखतीची तयारी करत असताना आपण जालना जिल्ह्याच्या मुलाखती ज्या झालेल्या आहेत सेम त्याच पद्धतीच्या मुलाखती इथं होणार आहेत. त्यामुळं आपल्या युट्यूब चॅनलवरती जाऊन मुलाखतीचा जो काही भाग आहे तुम्ही हा मुलाखतीचा भाग पाहू शकतात. त्यानंतर अंतिम निकाल जाहीर करणे म्हणजेच मुलाखत प्लस पेपर गुण या दोघांवरून तुमची शेवटची जी काही यादी असेल ही यादी प्रसिद्ध होईल आणि ज्यावरून तुम्हाला तुमचा जो काही निवड यादीमध्ये आलेला असेल तर तुम्हाला त्यावरून पोलीस पाटील या पदासाठी तुम्ही निवड झालेली आहे असं तुमच्यापर्यंत तुम्हाला लेटर पाठवलं जाईल. ठीक आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला आरक्षण जे काही दिलेलं आहे त्या आरक्षित जागेनुसार फॉर्म भरायचे आहे. आता प्रत्येक गावामध्ये त्या त्यानुसार कॅटेगरीनुसार तुमच्या जागा सुटलेल्या असतील हे पण लक्षात असू द्या. इथे फॉर्म भरत असताना तुम्हाला ओपन गटातून जर तुम्ही असताल तर तुम्हाला त्यासाठी 1000 रुपये भरायचे आहेत आणि आरक्षित गटातून जर तुम्ही असताल तर त्यावेळेस तुम्हाला 800 रुपये जी काही आहे ही फीस भरायची आहे आणि ही फीस भरणं तुम्हाला ऑनलाईनच आहे आणि ऑनलाईनच तुम्हाला फॉर्म पण भरायचं हे पण लक्षात असू द्या. ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि फीस सुद्धा भरायची आहे. त्यामुळे कुठल्याही ऑफलाईन पद्धतीने तुमचे फॉर्म भरले जाणार नाही हे लक्षात असावे. हे उमेदवारांनी पाहून घ्यायचे. तुम्हाला साईडवरती सर्व काही दिलेलं आहे, त्यानुसार तुम्हाला ती कागदपत्र जमा करायची आहे. दुसरी गोष्ट, आता इथे त्यांनी काय सांगितलं बघा, पोलीस पाटील पदासाठी किमान शैक्षणिक अर्हता म्हणजे तो बघा जो पोलीस पाटील होणार आहे हा विद्यार्थी कमीत कमी 10वी पास असला पाहिजे, त्याच्याशिवाय त्याला फॉर्म भरता येणार नाही. अर्जदाराचे वय 30 जानेवारी 2026 रोजीच विचारात घेतले जाईल. म्हणजे त्याचं वय जे काही असणार आहे हे वय किमान 25 वर्ष असलं पाहिजे, किमान म्हणता येते कमीत कमी 25 वर्ष असलं पाहिजे आणि जास्तीत जास्त तो काय आहे 45 पेक्षा जास्त वर्षाचा नसला पाहिजे. म्हणजे यांच्यामध्ये जर तो असेल तरच तो या पदासाठी फॉर्म भरू शकतो, हे लक्षात असू द्या. पोलीस पाटील पदासाठी वयोमर्यादा शिथिल नाही, म्हणजे त्याला त्या वयानुसारच फॉर्म भरायचा आहे, हे पण लक्षात असलं पाहिजे. अर्जदार हा स्थानिक आणि कायमचा रहिवासी असला पाहिजे, म्हणजे ज्या गावच्या जागा तुमच्या निघालेल्या आहेत त्याच गावचा तो अधिकारी तो उमेदवार असला पाहिजे. अर्जाने ग्रामपंचायत तहसीलदार रहिवासी प्रमाणपत्र, रेशन कार्ड, निवडणूक कार्ड, ओळखपत्र, आधार कार्ड किंवा पुराव्याने स्थानिक कायम रहिवासी असल्याचे सिद्ध होते अशा कोणत्याही एका पुराव्याची प्रत अर्जासोबत जोडणे आवश्यक राहील. मुलाखतीच्या वेळेस अर्जासोबत जोडलेली मूळ पुरावा कागदपत्र सादर करणे आवश्यक राहील. म्हणजे लक्षात असू द्या, ज्या गावची जागा निघालेली आहे त्याच गावचा तो अधिकारी, तो जो काही उमेदवार आहे तो असला पाहिजे, अर्जदार असला पाहिजे आणि त्याच्याकडे त्या गावचं रहिवासी प्रमाणपत्र असलं पाहिजे किंवा राशन कार्ड असलं पाहिजे किंवा तुमच्याकडे निवडणूक कार्ड असलं पाहिजे, ओळखपत्र असलं पाहिजे, आधार कार्ड असलं पाहिजे, कुठला तरी कायमचा तुम्ही तिथला आहात असं सिद्ध होणार एक तुमच्याकडे डॉक्युमेंट असलं पाहिजे. त्यानंतर अर्जदाराने अर्जामध्ये स्वतःचा ईमेल आणि मोबाईल क्रमांक नमूद करणं अनिवार्य आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरणार आहे त्यावेळेस तुम्हाला स्वतःचा मोबाईल नंबर द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं होतं, मेल पण तुम्हाला द्यायचा आहे. अर्जदार शारीरिकदृष्ट्या सक्षम असावा. अर्जदाराचे चारित्र्य निष्कलंक असणे आवश्यक आहे. म्हणजे इथे सर्वात महत्वाची अट आहे की तो अर्जदार जो आहे तो शारीरिकदृष्ट्या सक्षम असला पाहिजे, म्हणजे त्यासाठीच ही जाहिरात निघालेली आहे. आणि दुसरी गोष्ट, तो चारित्र्य निष्कलंक असला पाहिजे, म्हणजे त्याच्यावरती कुठल्याही पद्धतीनं गुन्हा दाखल असलेला जर असेल तर असा व्यक्ती इथे फॉर्म भरू शकणार नाही, हे पण लक्षात असू द्या. महाराष्ट्र राज्य सेवा लहान कुटुंबातील प्रतिज्ञापत्र 2005 मधील लहान कुटुंबाची अर्हता धारण करणे आवश्यक आहे. अर्हता दिनांकास 2 पेक्षा जास्त अपत्य नसावेत. जसं की प्रत्येक जाहिरातीमध्ये ही महत्वाची अट आहे 2005 या नियमानुसार की कुठल्याही उमेदवाराला जे आहे त्याच्या कुटुंबामध्ये जास्तीत जास्त 2च अपत्य असली पाहिजेत, याच्यापेक्षा जास्त अपत्य असल्यास त्याला याच्यामध्ये फॉर्म भरता येणार नाही, हे पण लक्षात असू द्या. त्यानंतर जे काही कास्टमधून फॉर्म भरणारे विद्यार्थी आहेत, उमेदवार आहेत, त्यांना त्या जातीच्या प्रवर्गाचा जो काही दाखला आहे त्याला आपण कास्ट सर्टिफिकेट असं म्हणतो, हे कास्ट सर्टिफिकेट देणं बंधनकारक असेल, हे पण लक्षात असू द्या. जे विद्यार्थी विशेष मागास प्रवर्गातून किंवा विमुक्त जाती गट अ, ब, क, ड, SCBC या प्रवर्गातून येत असतात अशा विद्यार्थ्यांना ते क्रिमिलियर गटात मोडतात. म्हणजे त्यांना नॉन क्रिमिलियरची जी काही अट आहे ही नॉन क्रिमिलियरची अट सादर करावी लागेल किंवा नॉन क्रिमिलियर त्याला सादर करावं लागेल आणि कास्ट सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला इथे द्यायचं आहे, हे लक्षात असू द्या. त्यानंतर पुढची जी आहे आर्थिकदृष्ट्या दुर्बल गट म्हणजे EWS करिता आरक्षित जागेसाठी 2025-26 चे तहसीलदार यांचे निर्गमित केलेले आर्थिकदृष्ट्या EWS प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक आहे. म्हणजे जर EWS साठी जागा सुटलेली असेल आणि त्यातून जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला EWS certificate जे आहे ते पण सादर करायचं आहे. आता जाऊयात आपण पोलीस पाटील जी काही परीक्षा आहे या परीक्षेचं स्वरूप कसं असतं. मी तुम्हाला नेहमी सांगितले किंवा अगोदरही सांगितलं होतं की लेखी परीक्षा ही 80 गुणांची असते आणि तोंडी परीक्षा ही 20 गुणांची असते. एकूण 100 गुण असतात आणि या 100 गुणावरूनच तुमचं जे काही मेरिट आहे हे मेरिट ठरलं जातं, हे लक्षात असू द्या. त्यानंतर पोलीस पाटील पदाच्या लेखी 80 गुणांची असेल, प्रत्येक प्रश्न 1 गुणांचा राहील. मग परीक्षेमध्ये स्वरूप कसं असतं तर प्रत्येक प्रश्न हा एक एक मार्काचा आहे. असे जवळपास टोटल किती प्रश्न आहेत पेपरमध्ये? 80 प्रश्न आहेत. सर्व प्रश्न बहुपर्यायी आहेत, म्हणजे तुम्हाला 4 पर्याय त्यामध्ये दिलेले असतील, त्यापैकी एक पर्याय तुम्हाला तिथे निवडायचा आहे. लेखी परीक्षा 10वी पर्यंतच्या अभ्यासक्रमावर आधारित असेल. यात सामान्य ज्ञान बघा, गणित, पोलीस पाटलांचे अधिकार, कर्तव्य, बुद्धिमत्ता चाचणी, स्थानिक परिसराची माहिती, चालू घडामोडी इत्यादी विषयांचा समावेश असेल. सर्वात महत्त्वाची अट ही लक्षात ठेवायची आहे, जे विद्यार्थी पोलीस पाटलाचा फॉर्म भरणार आहेत, उमेदवार फॉर्म भरणार आहेत, अशा लोकांनी पेपरमध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान आहे, मराठी ग्रामर दिलेलं नाही, लक्षात असू द्या, गणित पण आहे, पोलीस पाटलांचे अधिकार किंवा ग्राम प्रशासन जो काही आहे हा जालना पोलीस पाटील भरतीमध्ये किमान 5 ते 6 प्रश्न तुम्हाला त्यावरून विचारलेले आहेत. म्हणून पोलीस पाटलांचे अधिकार किंवा ग्रामपंचायत, ग्राम प्रशासन, कर्तव्य आणि बुद्धिमत्ता चाचणी आणि तुमचं जे काही तुम्ही ज्या स्थानिक परिसरामधून येतात या स्थानिक परिसरावरून प्रश्न आणि चालू घडामोडी प्रश्न असे एकूण तुम्हाला टोटल 80 प्रश्न येणार आहेत. ह्या 80 प्रश्नापैकी जे विद्यार्थी इथं दिले बघा, लेखी परीक्षेत एकूण 80 गुणापैकी किमान 36 गुण म्हणजे 45% गुण प्राप्त केलेल्या अर्जदाराला उच्चतम गुण मिळालेल्या पर्याप्त प्रमाणपत्रातील अर्जदारांची तोंडी परीक्षा घेण्यात येईल. म्हणजे सर्वात महत्त्वाची अट आहे की जो उमेदवार 36 गुण घेऊन पात्र होणार नाही असे विद्यार्थी तोंडी परीक्षेसाठी पात्र होणार नाही असं त्यांनी इथं दिलेलं आहे. परंतु जालना पेपर जो काही झालेला आहे पोलीस पाटलाचा, यामध्ये त्यांनी काही गावातील सर्व उमेदवार जे आहेत ते पात्र केले होते. जसं की ही अट त्यांनी दिलेली आहे, तर ही अट जर लागू केली तर एक लक्षात असू द्या, यांनी दिलेलं आहे याचा अर्थ ते फक्त 45% गुण प्राप्त झालेल्या उमेदवाराला घेऊ शकतात. परंतु ज्या गावातून खूप कमी मार्क्स मिळालेले उमेदवार आहेत अशा किमान जर खूपच कमी विद्यार्थी असतील, जर असेच विद्यार्थीच त्यांना मिळाले नाही तर त्यावेळेस 36 पेक्षा कमी गुण झालेले जे काही विद्यार्थी आहेत हे सुद्धा मुलाखतीसाठी येऊ शकतात, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. त्यानंतर पुढचा जो भाग आहे तो आपल्याला बघायचा आहे. बघा, लेखी परीक्षेत एकूण 80 गुणांपैकी हा झाला. सामान्य प्रशासन विभागाकडील शासन निर्णय क्रमांक मधील लेखी परीक्षा वेळी उत्तरपत्रिकेवर उत्तर लिहिण्यासाठी अथवा चिन्हांकित करण्यासाठी फक्त काळ्या शाईचा बॉल पेन वापर करावा. म्हणजे तुम्हाला जे काही उत्तरपत्रिका भरायची आहे त्याच्यासाठी तुम्हाला जो काही पेन वापरायचा आहे तो काळ्या शाईचा बॉल पेन वापरा असं त्यांनी तुम्हाला सांगितले. त्यानंतर लेखी परीक्षेत मुलाखतीस पात्र ठरलेल्या उमेदवारास पोलीस पाटील भरती निवडीसाठी घेण्यात येणाऱ्या 20 गुणांच्या तोंडी परीक्षेत उपस्थित राहणे अनिवार्य राहील. परीक्षेत अनुपस्थित राहणारा उमेदवार अंतिम निवडीस अपात्र ठरेल. म्हणजे ज्या गावात एकच विद्यार्थी पेपरमध्ये पास झालेला आहे किंवा एकच उमेदवार त्यांनी बोलवला आहे उमेदवार, परंतु तो जर मुलाखतीस गेला नसेल तर त्याची उमेदवारी जी काही आहे म्हणजे तो त्या परीक्षेमधून बाद पण केला जाऊ शकतो, हे लक्षात असू द्या. म्हणजे तुम्हाला तुमची पेपर झाल्याच्या नंतर मुलाखतीसाठी 100% तुम्हाला उपस्थितच राहावं लागणार आहे, त्याच्याशिवाय तुमची निवड होणार नाही, हे लक्षात असू द्या. त्यानंतर प्राप्त केलेल्या गुणांच्या आधारे गुणवत्तेनुसार अंतिम निवडीसाठी अर्जदारास पात्रता संबंधित मूळ कागद प्रमाणपत्र तपासणी करून द्यावी, अन्यथा तोंडी परीक्षा अंतिम निवडीसाठी त्याचा विचार केला जाणार नाही. म्हणजे ज्यावेळेस तुमची तोंडी परीक्षा असेल त्यावेळेस तुम्हाला तुमचे सगळे कागदपत्र जे आहेत त्याची पुन्हा फेरतपासणी केली जाणार आहे, तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स जे आहेत ते पाहिले जाणार आहेत आणि त्याच्यानंतर तुमची तोंडी परीक्षा जी आहे ती होणार आहे, हे लक्षात असू द्या. त्यानंतर तुम्हाला जे काही कागदपत्र त्यांनी दिलेले आहेत हे सर्व कागदपत्र तुम्हाला त्यामध्ये तुम्हाला घेऊन जायचे आहेत ज्यावेळेस तुमची तोंडी परीक्षा असणार आहे, हे लक्षात असू द्या. हे सर्व त्याच्यासाठीच तुम्हाला दिलेलं आहे. आपण हे ऑलरेडी त्याच्याबद्दल एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळं आपण त्यावरती जास्त बोलणार नाही. हवं तर तुम्ही जो काही पोलीस पाटील पदासाठी असणारी पात्रता जी आहे तो व्हिडिओ जो आहे तो आपला पाहू शकतात किंवा त्याची जी काही लिंक आहे ही लिंक तुम्हाला त्यामध्ये आपण देऊ शकतो. ठीक आहे. त्यामध्ये आता हे तुम्ही पाहू शकता की उपविभागीय दंडाधिकारी कार्यालय अंबेजोगाई अंतर्गत पोलीस पाटील पदाचे गावनिहाय आरक्षण. आता जे काही गावनिहाय आरक्षण दिलेले आहेत आणि हा कुठला आहे, अंबेजोगाईचा जो काही भाग आहे, अंबेजोगाईच्या कार्यालयाच्या संदर्भामध्ये असणारी गावं जी आहे त्या गावाची आरक्षण त्यांनी इथं दिलेलं आहे. इथे पाहू शकता गावाचं नाव आहे मांडवा पठाण, जिथे जागा सुटलेली आहे सर्वसाधारण SC, म्हणजे इथं सर्वसाधारण अनुसूचित जातीसाठी जागा सुटलेली आहे. जेव्हा सर्वसाधारणसाठी जागा सुटलेली असते याचा अर्थ तिथे कुठलाही स्त्री आणि कुठलाही पुरुष जो आहे हा SC प्रवर्गातून जर असेल तर तो फॉर्म त्यामध्ये भरू शकतो. त्यानंतर इथे सुद्धा तुम्हाला ती गावं दिलेली आहेत, लोखंडे सावरगाव, त्यानंतर नांदडी, देवळा, सौंदळा, इस्थळ, हे सगळे जे काही गावं दिलेले आहेत या सर्व गावांसाठी एकाच पद्धतीनं ती काय आहे जागा सुटलेल्या आहे. त्यानंतर इथे पाहू शकता आपण केस, तिथलं गाव आहे उमरी, इतर मागास वर्गासाठी जागा सुटलेली आहे OBC महिला. म्हणजे इथे फक्त ज्या गावामध्ये OBC आहेत त्या गावातल्या फक्त OBC महिलाच इथे फॉर्म भरू शकतात, म्हणजे इथे कोणालाही फॉर्म भरता येणार नाही, हे लक्षात असू द्या. इथे आपण जाऊ आरणगावचे जे काही दिलेलं आहे त्यांनी सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्ग, ज्याला आपण SEBC असं आपण म्हणतो, म्हणजे ज्यामध्ये सर्वसाधारण त्यांनी समोर लावलेला आहे. सर्वसाधारण या शब्दाचा अर्थ असतो की तिथे कोणताही स्त्री आणि कोणतीही पुरुष जे आहे की त्या जागेसाठी पात्र आहेत असा त्याचा अर्थ असेल. तर ही काही गावांची नावं दिलेली आहेत, आपण ती काही प्रत्येकच नावं पाहत बसणार नाहीत कारण खूप सारी मोठी PDF यामध्ये दिलेली आहे. ही सगळी PDF तुम्हाला ग्रुपमध्ये टाकली जाईल. त्यानंतर हे असतं स्वयंघोषणा प्रमाणपत्र, जे विवाहित झालेले उमेदवार आहेत अशांसाठी हे प्रमाणपत्र तुम्हाला भरून द्यायचं आहे, हे प्रमाणपत्र काढायचे आणि त्याच्यावरती तुम्हाला हे सर्व तुमची स्वतःची माहिती तुम्हाला तिथं भरायची आहे, हे लक्षात असू द्या. त्यामुळं ही सर्व सविस्तर जी काही जाहिरात आहे ही सर्व सविस्तर जाहिरात आपण इथे पाहिलेली आहे. अजून एकदा शेवटी आपण जाऊयात, अर्ज भरण्याचा जो काही दिनांक आहे तो लक्षात घ्या, 19 जानेवारी म्हणजे आजपासूनच हा फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे आणि अंतिम जो काही तारीख असेल त्याची तर ती आहे 30 जानेवारी पर्यंत. परीक्षा शुल्क जे असणार आहे तर खुला वर्गासाठी 1000 रुपये आहे आणि मागास प्रवर्गासाठी 800 रुपये आहे. लेखी परीक्षेचा दिनांक जो आहे तो आहे तुमचा 22/2/2026, म्हणजे 22 फेब्रुवारीला तुम्हाला जो पेपर आहे हा देण्यात येणार आहे, हे लक्षात असू द्या. याच्यासाठी असणारा जो काही सराव पेपर आहेत हे सगळे सराव पेपर आपण तयार केलेले आहेत. तुम्हाला त्याच्यासाठी Bharati sir jalna या नावाने जे काही ॲप आहे हे ॲप सर्च करायचे. या ॲपवरती तुम्हाला जाऊन प्ले स्टोअरवरती जा, प्ले स्टोअरवरती जाऊन ते तुम्हाला ॲप डाउनलोड करायचं आहे आणि ज्यावरती पोलीस पाटील भरतीसाठी जी काही बीडची दिलेली जाहिरात आहे ह्या बीडसाठीच्या असणाऱ्या 149 रुपयाचा सेट तुम्हाला तिथे घ्यायचा आहे, लक्षात असू द्या. ज्यामध्ये तुम्हाला 10 पेपर दिले जाणार आहे, हे 10 पेपर तुम्हाला सोडवायचे आहे. तसेच चालू घडामोडी असेल, चालू घडामोडी, गणित बुद्धिमत्ता आणि GK या सर्वांचे जे काही लेक्चर्स आहेत हे लेक्चर आपण वेळोवेळी टाकत राहणार आहोत, ज्यातून तुम्हाला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल. आणि जालना जो काही पेपर झालेला आहे ह्या जालना पेपरचं विश्लेषण सुद्धा आपण टाकणार आहोत, जो लवकरच तुम्हाला त्याचा व्हिडिओ आणि प्रश्न लावले जातील, ज्या माध्यमातून तुम्हाला सगळे प्रश्न पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडलास तर नक्की लाईक करत चला, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.